नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. बेबी केअर किट या योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही बेबी केअर किट जी ही जी काही असते या योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. नेमकी किती हा निधी हा वितरित हा केला जाणार आहे ते सर्व आपण समोर पाहणारच आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर शासन निर्णय पाहूयात. शासन निर्णय महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाखाली बेबी केअर किट या राज्य योजनेअंतर्गत संदर्भाधीन दिनांक चोवीस अकरा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात पुरवठा झालेल्या बेबी केअर किटची देयके अदा करण्यासाठी खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्यानुसार पुनर्विनियोजनाने घट करण्यात येत असून रकाना क्रमांक पाच प्रमाणे पुनर्विनियोजनाने वाढ करण्यात येत आहे. त्यानुसार रकाना क्रमांक सहा मधील पुनर्विनियोजनानंतर विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक सात मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये सोळा कोटी नव्वद लाख फक्त एवढा निधी वितरित व खर्च करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जी काही आपली महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे येणारी योजना आहे बेबी केअर किट, या योजनेअंतर्गत जे काही निधी हा वितरित हा करावायचा आहे त्यासाठी एकूण निधी जो काही आहे तो म्हणजे की सोळा कोटी नव्वद लाख फक्त एवढा निधी जो काही आहे तो वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन जी आर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला याबद्दलची पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची जो काही जी आर आहे, पी डी एफ आहे ती डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.